जगद्गुरू तुकाराम महाराज. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कैलासवासी आदरणीय अजितदादा यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांच्या पक्षातील इतर पक्षातील सर्व कार्यकर्ते तुम्ही आम्ही जमा झालेलो आहे. पवार कुटुंबियाशी माझा खूप जुना संबंध आहे, पण अजितदादाशी नव्हता कधी. म्हणजे 45 वर्षापूर्वीपासून त्यांच्या घरी माझं येणं जाणं आहे. बऱ्याच जणांना माहीत नसेल कदाचित. तेव्हापासून माझं येणं जाणं होतं, पण माझे संबंध वेगळे, माझं काम वेगळं होतं, म्हणून मी यायचो जायचो. मोठे साहेब माझ्या गावाला एकदा दोनदा आलेले आहेत आणि त्यांच्या घरात सुनंदाताईचं आणि आमचं जास्त चांगलं आहे, रोहितच्या आईचं. आणि आमचं कामच वेगळं असल्यामुळं आणि त्याच पद्धतीचं शरद भाऊचं आणि आमचं बी अनेक वर्षाचे संबंध आहे. ग्रामीण विकास ग्रामकाम असल्यामुळं आमचे संबंध. आणि त्या दिवशी यांनी पक्षात प्रवेश केल्यामुळं मी ऐकलं, ती बातमी वाचली आणि मला का माहिती थोडं वेगळं वाटलं की मला वाटलं हे काहीतरी चांगलं घडतंय, चांगलं काम आहे. मला सध्या एकच काम ग्रामविकासात काय चांगलं करता येईल एवढं, याच्यापेक्षा आयुष्यात माझ्या काही दुसरं काम नाही. ते काय म्हणते, कोणाचा पोपटा पिंजऱ्यात पोपटाचा जीव असतो, तसं माझ्या ग्रामविकासात आहे. मला आता राजकारण, उभं राहणं, निवडणूक, पदाधिकारी हा विषय आपला राहिला नाही, फार जुना झाला तो गोळून. मी आयुष्यात कधी त्याची इच्छाही केली नाही. माझ्या गावानं मला 25 वर्षे ती ग्रामपंचायत दिली, त्याच्यातच भरपूर झालं आहे. पण हे काम लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे याच्यासाठी मी धडपडत जास्त होतो की कशाने तरी गेलं पाहिजे, कुठेतरी आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे. तुम्हाला गंमत वाटेन, मला दहाव्याला बोलवलं होतं एकदा एका माणसाने. मी म्हणलं यार मी दहाव्याला जायचा माणूस आहे का, काहीतरी तुम्ही असं नका करू. तो म्हणे तुम्ही आले तर मला दहावा करायचा, नाही तर मला माझ्या बापाचा दहावा नाही करायचा अंबड तालुक्यामध्ये. मी म्हणलं उद्या सांगतो. मग मी विचार केला खूप का तो माणूस जर आपल्याला दहाव्याला बोलवतो तर आपल्याला जायला काय हरकत आहे, आपल्याला काय आपलंच सांगायचं आहे, तिथं काय दुसरं थोडी सांगायचं. आणि मी गेलो आणि तो मी त्याच्यानंतर 4-5 दहाव्याला मी गेलो. लोकांना माहीत झालं दहाव्याला बी येते तर मला बोलवायला लागले. असे अनेक किस्से. आमचे एक जालन्याची सीताबाई आहे, ती आवळा कँडी विकते. मला तुम्हाला सांगायचं कारण वेगळं आहे.
तिला लग्नाची चिठ्ठी आली. आता धंदा गरीब बाई, आवळा इकायचं सोडू का लग्नाला जाऊ? पण तिने हा माझा किस्सा ऐकेल होता, तर मग तिने लग्नात आवळे इकायला नेले, दोन्ही काम झाले तिचे. तसं त्या दिवशी हे आमचे ग्रामीण कशाचे संबंध असल्यामुळं हे राष्ट्रवादीत गेल्यामुळं मला असं वाटलं की आपल्याला एक नामदेव पायरी चांगली भेटली, यांच्या निमित्तानं आपण दादाकडे जाऊ, बोलू. आणि यांना फोन केला, बोललो, हे म्हणे उद्याच्या, आणि त्यांनी बी लगेच तारीख दिली. भेटलो, बोललो. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा दादा संग तसं कार्यक्रमात ऐकणं बोलणं वेगळं, पण एवढ्या जवळून मी कधी पाहिलं नव्हतं, बोललो नव्हतो. भरपूर वेळ दिला, बोललो मोकळे चाकळे. तुम्हाला काय पाहिजे काय नाही पाहिजे आमच्याकडून सगळं मिळेल. मी म्हटलं मला काय नाही पाहिजे. भाऊने सांगितलं, म्हणलं माझी एकच इच्छा आहे, तुम्ही एकदा माझ्या गावाला या. मला असं वाटत होतं की ह्या माणसानं पाहिल्यावर हा काही निर्णय महाराष्ट्रासाठी घेईल, मग एवढंच काम आहे म्हणे. म्हणलं हा, मग सकाळी 6लाच येईन म्हणे. मी म्हणलं रात्री या तुम्ही, पण या. मी पण तसंच कार्यकर्ता असल्यामुळं
थोडा माईक वर.
गप्पा चप्पा झाल्या आणि ठरलं यांचं राष्ट्रवादीचं निवडणुका असल्यामुळं यांना मदत करा भाऊने असं ठरलं. मी म्हणलं ठीक आहे, मला काही अडचण नाही, मी कुठेही जाईन. आत्ता बऱ्याच जणांच्या बोलण्यातून निघालं की हे व्यासपीठ राजकीय नाही किंवा राजकारणाचं नाही, मग शोकसभा घेतो कशासाठी आपण? त्या माणसाचे विचार पुढे गेले पाहिजे, जे काय असतील ते विचार. हे काय त्यांना स्वर्गात चांगली जागा मिळावी याच्यासाठी नाही. मी मोकळं बोलणारं वारकऱ्याची अवलाद आहे. त्या माणसाचे विचार जो कधी कधी कुठेही जिथं असते शोकसभा तिथं त्या माणसाचं काम काय होतं, त्या माणसाचे विचार काय होते आणि त्याच्या पावलावर पाऊल टाकायचं पुढं आणि नवीन पिढीपर्यंत ते पोहोचलं पाहिजे, याच्यासाठी शोकसभा असते. म्हणून असं काही नाही की निवडणुकाचा हा विषय नाही. तुम्ही तरी पुणे जिल्हा म्हणतो, मी तर 12ही जिल्हा परिषदेला आव्हान करतो की एवढा चांगला नेता होता ते त्याला द्या एकदा श्रद्धांजली, काय फरक पडतो 12ही जिल्हा परिषद कोणीतरी येणारच आहे ना, तरी काय फरक पडतो. एक चांगला नेता होता आणि मला खरं अंतकरणापासून वाटतं, मी आयुष्यात कधी खोटं बोलत नाही. माझं दुर्दैव म्हणा, महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणा, एक चांगली सुरुवात कुठेतरी व्हायला लागली होती आणि त्याच्यासाठी असं ते घडणं त्याला विलाज नाही. माझा जो अभ्यास आहे राजकारणातला अनेक वर्षाचा, तर मला असं वाटतं महाराष्ट्राच्या विकासातला हा 9वा किंवा 10वा खेळाडू बाद झाल्यासारखा आहे. म्हणजे टीमच आटपली असा त्याचा अर्थ होईल. कोणाला काय समजायचं ते समजा.
मला ते माणूस दिसत नाही नेता महाराष्ट्रामध्ये पुन्हा या पार्टीकडून खेळणारा. निघाला कोणी तर नशीब आपलं सगळ्यांचं चांगलं. हा कोणी एकाचा प्रश्न नाही. परवाच मी भाषण ऐकलं दादाचं, उद्या मी राहीन नाही राहीन पण आपल्याला महाराष्ट्रासाठी काहीतरी चांगलं करायचं आहे. म्हणजे नियतीचे संकेत जाता जाता बी ते माणसाने तेच सांगितलं ना. आणि खरंच 6 वाजता उठून हे माणूस काम करायचं एवढं मोठं नाही तर पुढारी आपण पाहतो कवर लोळत बसते, उठता येत नाही बसता येत नाही, पण हे तसं नव्हतं. म्हणून या निमित्तानं त्यांच्यावर प्रेम करणारे तुम्ही तर रोजचे त्यांच्यातलेच आहे. मी तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वेगळं सांगावं असं काही नाही आहे, पण मला वाटलं होतं की हा माणूस काहीतरी ग्रामविकासासाठी चांगलं करीन आणि आपण म्हणल्यावर चांगलं करीन. आणि मध्यस्थी शरद भाऊ असल्यामुळं, कारण आम्हाला बी जायला कोणासंग जावं हा बी प्रश्न असतो ना. आणि हे बी ग्रामविकासात त्यांचं काम चांगलं असल्यामुळं मी म्हणलं यांच्याच मार्गाने यांच्या संगतीने आपण गेलं तर बरं होईल. म्हणजे काही अपेक्षा न करता आम्ही गेलो. मी तर मला तर काही विषयच नव्हता, एक चांगलं काम करायचं होतं. तरीही अजूनही मी माझ्या परीनं मी तर काम करत राहणारच आहे, मला माहीत नाही. आणि जेवढं होईल मी यांच्यासाठी यांच्या पक्षासाठी मी काम करत राहीन. मला काही कोणाचं देणे घेणे नाही. मी आत्तापर्यंत कोण्या पक्षात गेलो नाही, कोण्या पक्षाचा काही संबंध नाही. एक चांगला माणूस असला की चांगला. मी आर आर आबाचा भक्त होतो, आर आर आबाचं कुठेही नाव घ्यायचं मी घ्यायचो, मग ती सभा भाजपची असो किंवा कोणाची असो. कारण आपण आपल्या जातीचे वेगळे, आपलं काम वेगळं आहे, आपल्याला जे आवडलं ते आपण करायचं. आज बी मी इकडे येणार होतो, पण आशा याला येईन असं वाटलं नव्हतं. काल सकाळी मी बुलढाणा जिल्ह्यात चाललो होतो 8 वाजता, तिकडे सभा होती. मी 2 दिवस पुण्यातच होतो, 25, 26, 27. काल तिकडे गेलो, काल सभा असल्यामुळं. आणि मला 8:30 8:45ला फोन आला टीव्हीवर पाहून घरून, असा असा. विश्वास बसत नव्हता, खरं विश्वास बसत नव्हता. काय परमेश्वराच्या मनात हे माहीत नाही, पण असे लोक येचून येचून नेतो देव. आणि मी खूप पाहिलेत, खूप पाहिलेत. मुद्दाम करते देव आपल्या संघ काय माहिती झाला कळत नाही. पण अनेक चांगले लोक मी तरी गमावलेले आहेत. मला 5 वर्षे 5 पंचवार्षिक ज्यानं सरपंच केलं, माझा क्लासमेट, मी कधी कोणाला बोललो नाही, साधा माणूस, कधी पुढे आला नाही, अचानक गेला एका मिनिटात आणि माझ्या जवळ बसून आमचा.